आज आपण चांदोरी गोदावरी नदी तीरी आलेलो आहोत. चार ते पाच दिवसापासून जी अ, पावसाची रिमझिम संततधार सुरू होती, त्याचप्रमाणे त्र्यंबक इगतपुरीमध्ये जो मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, त्या पावसामध्ये पावली, त्याचप्रमाणे दारणा व नाशिक जिल्ह्यातील जेमतेम बरेचसे धरण आता हे भरण्यात भरत आलेले आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आपण बघू शकतो की गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहत आहे. तरी या पडलेल्या पावसामुळे सध्या तरी समाधानाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. चांदोरी गोदावरी नदी तीरी सततच्या चालू असलेल्या पावसामुळे अ, रिमझिम पावसाने आज गोदावरी नदीचं जे सौंदर्य ते फुलून गेलेलं आहे आणि गोदावरी नदी ही आता दुथडी भरून वाहत आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर त्याचप्रमाणे परिसरात चालू असलेल्या रिमझिम पावसामुळे नदीचं सौंदर्य हे खूप असं फुलून गेलेलं आहे आणि परिसरातील शेतकरी आणि नागरिकांच्या मनामध्ये एक आनंद व चैतन्य निर्माण झालेला आहे. तसेच बळीराजा हा सुखावलेला आहे. तरी आपण बघू शकता की आज आपण एक सेवन न्यूज चॅनलच्या माध्यमातून गोदावरी न नदीचं हे सुंदर असं अ, फुललेलं रूप त्या ठिकाणी बघू शकता.